हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी आलेलो बाथरूमला. तर सगळ्यांना पहिले गुड मॉर्निंग. तर आजचं बघा कसं आहे, थंडगार वातावरण आहे इकडं. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग पहिले तर. आणि हा आपला दुसरा मराठी ब्लॉग आहे. तर पाचच्या मराठी ब्लॉगला तुम्ही जास्त सपोर्ट केलं त्यामुळे धन्यवाद. चला आता घरी जाऊ फटाफट, फ्रेश बिशू आणि मिळू तुम्हाला नंतर. तर मित्रांनो आता आलोय घरी, तर चाय पिऊन घेऊया. बघा चाय बिस्किट आहे, मी गण्या भाऊ आहे, ओम भाऊ आहे. तर फटाफट मित्रांनो चाय पिऊन घेऊया आणि निघूया कामाला. आता चाललोय कामाला. तर मित्रांनो तुमच्या भावाने घेतलाय नवीन स्मार्टफोन. तर तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओ मी दाखवतो थोड्या वेळात. मी तो मोबाईल घेतला, त्यामध्ये व्हिडिओ काढलेला, तर कसा त्या विकला म्हणून त्यातला व्हिडिओ आले नाही, तर दाखवतो तुम्हाला, बघून घेतो व्हिडिओ. तर इथं बघा बाळाभाऊ मस्त करतोय रिपेरिंग वॉच.
मी रिपेरिंग वाला हो.
हा बघा <laughs> रिपेरिंगवाला होतो.
मी पाणी देणार आहो.
ते बघा कृष्ण भाऊ बाथरूमला चाललाय. नाही नाही ब्रश करतोय फक्त, आता आता उठलाय.
लावायला हो.
<laughs> तर मित्रांनो जाऊया आता, टाइम झालेला आपल्या जायचा, तर फटाफट निघूया कामाला. तर सगळे वाट बघतात आणि आम्ही इथं टाइमपास करतोय. तर फटाफट जाऊया कामाला, भेटतो तुम्हाला दुपारी. तर मित्रांनो आलो आता जेवण करायला घरी. तर वाजले बघा दीड पावणे दोन वाजले. तर जेवायला बघा खिचडी आहे, मटकीची भाजी आहे आणि आम्ही दोघं बसलोय. भाऊ येणार नाही जेवण? येणार आहे ना. मग तर मित्रांनो फटाफट आता जेवण करून घेऊया. ऊन लई आज, तर फटाफट जेवण करून घेऊ, निवांत बसू आज. मित्रांनो आमची झाली आता सुट्टी. तर आम्ही लोक आता करत आहे, पेटवतोय भट्टी. ही भट्टी एवढी मोठी आहे, जे छोटा माल होता तर आता मोठा माल चालू झालेला आहे. ते बघा अशी पेटवतात ते बाळाभाऊ पेटवते. म्हणजे आता इथून. अरे भाऊ डिझेल बाजूलाच आहे की रे? नाही पेटत बाबू. आता आग लगी घेते ते.
काय घेत नाही काय तुम्हाला.
तर मित्रांनो, आता आलोय घरी झोपायला. तर आम्ही जेवण बिवण केलं आहे. तर आता 9, 9:30 वाजले, तर आता झोपूया. तर मित्रांनो, मी ना रेडमीचा मोबाईल घेतला. तुम्हाला सकाळीच सांगणार होतो पण टाईम नाही भेटला. तर मी रेडमी A4 5G घेतला आहे. तर कसा मोबाईल आहे कमेंटमध्ये सांगा आणि क्लिअरिटी कशी वाटते हे पण कमेंटमध्ये सांगा. तर मी हा 10,500ला पडला आहे मला मोबाईल. तर कॅमेरा क्वालिटी तुम्हाला लय आवडली आणि एकच नंबर मोबाईल आहे. तर आता मी झोपणार आहे, लय थकलो आहे, कारण की उद्या लवकर कामाला जायचं आहे आपल्याला. तर फटाफट झोपूया मित्रांनो. तर भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Follow and subscribe करण्याला विसरू नका आपल्या चॅनलला. तर भेटूया. आणि तुम्हाला अनबॉक्सिंग व्हिडिओज भेटला त्यासाठी सॉरी, कारण की मी मोबाईल घेतल्यानंतर तो पुरा डाटा उडून गेला, त्यामधलं ह्या डाटा आला नाही. तर भेटूया नंतर, बाय बाय.